Welcome to Shital's corner. Hello friends, आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी बस्ट pizza. तर pizza कसा बनवायचा अगदी साध्या सोप्या पद्धतीने या व्हिडिओमधून आपल्याला लक्षात येईल. तर फ्रेंड्स, विदाऊट यीस्ट वापरता घरच्या घरी अगदी विकतच्यासारखा pizza कसा बनवायचा या व्हिडिओतून आपल्याला लक्षात येईल. अगदी विकतच्या पिझ्झापेक्षाही याची टेस्ट अतिशय भन्नाट येते. जर हा तुम्ही एकदा घरी बनवून पाहिला तर सारखे बनवाल. तर या ठिकाणी अचानकच pizza बनवायचे ठरल्यामुळे इथं थोडी जास्त क्वांटिटी घेतलेली आहे. 1 ते 1.5 किलो मैदा घेतलेला आहे व 4-5 चमचे रवा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता यामध्ये आपण दही घालणार आहोत. दही जेवढे आंबट असेल तितका छान आपला pizza होतो. इथे मी साधारणपणे विकतचे दही 300 ग्रॅम इतके वापरलेले आहे. जेवढे दही जास्त तेवढा आपला pizza जास्त चांगला बनतो. इथे माझ्याकडे 300 ग्रॅम इतके दही शिल्लक होते, ते मी या पिझ्झासाठी वापरलेले आहे. तर फ्रेंड्स, आता इथे आपल्याला यीस्टऐवजी 2 चमचे baking powder टाकायचे आहे. baking powder जास्तही टाकायचे नाही, नाहीतर आपला सोडा खाल्ल्यासारखा Base लागतो. आता यामध्ये साधारणपणे 1 सपाट चमचा baking soda टाकायचा आहे, तोही अगदी या प्रमाणातच टाकायचा आहे. 1 पळी इतकं कच्चं तेल यामध्ये आठवणीनं टाकायचं आहे. इथे 1 ते 1.5 पळी तेल वापरलेले आहे व 1 चमचा साखर यामध्ये टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे pizza आणखीन छान टेस्टला होतो. आता हे हाताने प्रथम एकसारखे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यामुळे दही सगळीकडे एकसारखे लागते व सगळीकडे मिक्स करून घेतल्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून हे कणिक ज्याप्रमाणे चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने हे मिश्रण एकत्र करून मळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला एक असा Topping चा घटक सांगणार आहे की याआधी तुम्ही कधीच वापरलेला नसणार आहे. तर आणि जो पदार्थ आपण किंवा जो घटक आपण यामध्ये वापरतो तो इझिली अवेलेबल होत नसल्यामुळे मी याला पर्याय म्हणून तुम्हाला एक Topping चा घटक सांगणार आहे, जी लहान मुले अगदीच कमी आवडीने खातात व आपण हे बाजारातून कमी खरेदी करतो, असा पदार्थ मी सांगणार आहे.
तर फ्रेंड्स, ही आपली पिझ्झाची कणिक मळून झालेली आहे. कमीत कमी अर्धा तास भिजत ठेवायची आहे. आता इथे टॉपिंगसाठी 2 कांदे, 3 टोमॅटो आणि हो, जो मी पदार्थ म्हणत होती तो म्हणजे तोंडली. तोंडली ही अतिशय छान ऑलिव्हसारखी दिसतात. पहा, चिरल्यानंतर ऑलिव्हसारखी दिसत आहे ना. कांदा, टोमॅटो, cheese, इथे मी mayonnaise घेतलेले आहे, त्याचबरोबर tomato sauce घेतलेला आहे, chilli flakes, oregano आणि मोझरेला चीजही घ्यायचा आहे. स्लाइस cheese व shejwan chutney आणि pizza topping घ्यायचं आहे. स्लाइस cheese हे ऑप्शनल आहे, नाही वापरले तरीही चालेल, पण त्यामुळे पिझ्झालाही आणखीन जास्त बस्ट होण्यास मदत होते. या ठिकाणी मी हा pizza कढईमध्ये बनवणार आहे. त्यासाठी प्रथम मी कढईमध्ये मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यावर त्याच्यावर स्टँडसाठी एक जाळी ठेवणार आहे व त्या मापाची एक प्लेट आहे का ती चेक करून तीही तयार ठेवायची आहे. प्रथम हा गॅस मोठा ठेवून छान कढई तापू द्यायची आहे व बारीक करून ठेवायचा आहे. आता हा आपला pizza Base बनवण्यासाठी ही कणिक छानपैकी मळून घ्यायची आहे. छान सॉफ्ट अशी ही कणिक झालेली आहे. पहा, तुम्हाला लक्षात येईल की ही कणिक छान अशी तयार झालेली आहे. आता 2 साईजचे गोळे बनवून घ्यायचे आहे, एक छोटा आणि एक मोठा. आता जो छोटा गोळा आहे त्याची छान छोटी चपाती बनवून घ्यायची आहे. तर चला आता त्याची चपाती लाटून घेऊया. छान पातळ अशी चपाती त्याची लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झाल्यानंतर त्याच्यावर काटा चमच्याच्या साहाय्याने होल्स करून घ्यायचे आहेत. आपण रेडीमेड Base आणतो त्यावरही अशा प्रकारचे होल्स पाहायला मिळतात. तर आता हा बनवलेला आपल्या चपाती छान अर्ध कच्ची भाजून घ्यायची आहे, पूर्ण भाजायची नाही. आता या प्रकारे ही थोडीशी किंचितशी कडक होईपर्यंत, अगदी म्हणजे थोडीशी जी चपाती सॉफ्ट असते तर कणिक ही मऊ असते व थोडासा कडकपणा येण्यासाठी ही चपाती भाजून घ्यायची आहे. तर आता मोठा गोळा थोडासा जाडसर लाटायचा आहे. पहा, आता हाही छानपैकी लाटून घ्यायचा आहे. कढई छानपैकी तापलेली असणार आहे, त्यामुळे गॅस आठवणीने बारीक करायचा आहे. आता यावरही छान काट्या चमच्या साहाय्याने छिद्र करून घ्यायचे आहेत. आता ज्या डिशमध्ये आपण करणार आहोत त्या डिशला छानपैकी तूप लावून घ्यायचं आहे व जी मोठी चपाती आहे ती प्रथम यावर ठेवायची आहे. आता यामध्ये थोडंसं आतमध्ये आपण स्टफिंग करणार आहोत, तर त्यासाठी प्रथम आपण mayonnaise याचा वापर करणार आहे.
इथे
mayonnaise एक चमचा लावून तो स्प्रेड करायचा आहे व त्यावर pizza स्लाइस ठेवायचा आहे व त्यावर मोझरेला cheese टाकायचा आहे व जे आपण चपाती भाजून घेतलेली आहे ती यावर अंथरून तीही छान दाबून घ्यायची आहे व कडेला पाणी लावून चिटकवायचे आहे. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दिसत आहे त्या पद्धतीने ही फोल्ड करायची आहे आणि फोल्ड केल्यानंतर ती सगळीकडे दाबून आतील cheese सगळीकडे पसरून घ्यायचं आहे, छानपैकी दाबून घ्यायचं आहे. आता वरचे Topping कसे करायचे ते पाहूया. एक चमचा इथे mayonnaise घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार टोमॅटो केचप आणि shejwan chutney, त्याचबरोबर pizza topping ही यामध्ये टाकलेलं आहे. हे सगळं आपल्याला किती तिखट हवे आहे, किती गोड हवे आहे यावर आपण ठरवायचं आहे. जे आपण गोल कट करून घेतलेले तोंडली टाकायचं आहे, स्लाइस करून घेतलेले कांदा टाकायचा आहे, टोमॅटो टाकायचा आहे. जर आपल्याला सिमला मिरची टाकायची असेल तर सिमला मिरचीही टाकू शकता. मके आपण जे आपल्याला जे हवे आहे ते Topping आपण वापरू शकतो. खरं तर मैद्याऐवजी जर गव्हाचे पीठ वापरून pizza केला व जी मुले भाज्याच खात नाहीत त्यांच्यासाठी कोणतेही Topping वरून टाकले तरीही ते आवडीने खातील. तर फ्रेंड्स, आता यावर cheese स्प्रेड करायचं आहे व chilli flakes आणि oregano ही टाकायचा आहे व साईडला तूप लावून घ्यायचं आहे. तूप हे अवश्य साईडला लावायचं आहे, नाहीतर आपला pizza साईडला कडक होऊ शकतो जास्त. आता अशाच प्रकारे बाकीचेही pizza करून घ्यायचा आहे. तो जो आपण pizza बेक करायला ठेवलेला आहे तो मोठ्या गॅसवरच बेक करून घ्यायचा आहे. छोटा गॅसची फ्लेम लो करायची नाही, नाहीतर आपला pizza छान बेक होणार नाही, त्याला सगळीकडून एकसारखी हीट मिळणार नाही. दुसराही pizza अगदी त्याच पद्धतीने करून घ्यायचा आहे. तर याच पिठाचा आपण रोटी बनवू शकतो, याच पिठाचे आपण केरळी पराठा बनवू शकतो. त्याचबरोबर याच पिठाचा आपण गार्लिक ब्रेडही बनवू शकतो. पीठ हे सेमच असते. जर आपल्याला गार्लिक ब्रेड बनवायचा असेल याचा, तर थोडंसं पीठ आणखीन जास्त फर्मेंट करून घ्यायचा आहे. जेवढं जास्त पीठ मुरेल तितका pizza आपला छान फुलतो. baking powder आणि बेकिंग सोड्याचं प्रमाण अगदी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे त्या पद्धतीने जर केले तर आपला Base अगदी विकतच्याही पेक्षा छान होतो. अगदी क्रिस्पी छान, जिथे सॉफ्ट हवा आहे तिथं सॉफ्ट होतो, जिथं क्रिस्पी हवा आहे तिथं क्रिस्पी होतो. तर हा पहा आपला pizza किती छान फुललेला आहे. Base तर किती छान झालेला आहे, अगदी विकतच्याही पेक्षा खूप छान झालेला आहे. तर फ्रेंड्स, जेव्हा तुम्ही घरी कराल त्यावेळेला खरंच तुमच्या लक्षात येईल की हा pizza अगदी विकतच्याही पेक्षा खूप छान होतो आणि तुम्ही आवर्जून हा घरी करून पाहावा तरच तुमच्या लक्षात येणार आहे की हा pizza किती छान होतोय तो.
तर मुलांना
आता विकतचा pizza खाण्यापासून लांब ठेवायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी pizza नक्की बनवून पहा. तर फ्रेंड्स, ही पिझ्झाची recipe तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तर चला पुन्हा भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. तोपर्यंत बाय.